हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की उद्या आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर उद्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. तो उपाय कशा पद्धतीने करायचा आणि कोणत्या वेळेमध्ये करायचा त्याविषयीची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, पंचांगानुसार आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही 24 जुलै वार बुधवारला आलेली आहे. तर संकष्टी चतुर्थी तिथी ही प्रथम पूजनीय गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पाला अतिशय विशेष महत्त्व देखील आहे. गणपती बाप्पा तसेच लंबोदर, गणेश, विघ्नहर्ता, एकदंत अशा अनेक नावांनी गणपती बाप्पांचं पूजन आपण करत असतो. तर मान्यतेनुसार गणेश पूजनाशिवाय कोणतंही धार्मिक कार्य केलं जात नाही. तर त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीलाच प्रथम गणपती बाप्पांचं पूजन केलं जातं. त्याचबरोबर संस्कृतमध्ये म्हणजे कठीण काळामध्ये सुटका आणि चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पांचा दिवस. तर त्यामुळे या दिवशी अनेक भाविक भक्तजन बाप्पांची पूजा सेवा करून जीवनातील सर्व संकटावर मात करण्यासाठी हा व्रत उपवास करत असतात. तर बघा, आता प्रत्येकांना उपवास करणं शक्य होत नाही, तर त्यामुळे या दिवशी काही सेवा किंवा उपाय करून सुद्धा आपण या व्रताची संपूर्ण फलश्रुती प्राप्त करू शकतो. तर यासाठी असाच अतिशय प्रभावशाली उपाय मी या आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने आपल्या मुलावर येणारी सर्व संकट, विघ्न, दुःख, अडीअडचणी गणपती बाप्पा दूर करतात. त्याचबरोबर आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. तर हा उपाय कशा पद्धतीने करावा, त्याचबरोबर या 21 दुर्वावरती कोणती सेवा आपल्याला करायची आहे, तर याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येतात. एक म्हणजे संकष्टी चतुर्थी आणि दुसरी म्हणजे विनायक चतुर्थी. तर या दोन्हीही तिथीला गणपतीची पंचोपचार पूजा केली जाते. तर आषाढ महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, कारण की चतुर्थी चातुर्मासात आलेली आहे. कारण की ही चतुर्थी चातुर्मासात आलेली आहे. ही चतुर्थी या महिन्यामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा महादेवांवरती असतो, कारण 4 महिने भगवान श्रीहरी विष्णुदेव हे निद्रावस्थेत जातात आणि हा 4 महिन्याचा जो कालावधी आहे तर तो संपूर्ण आपली जे सृष्टी आहे, जो कारभार आहे तो भगवान शंकराकडे विष्णुदेव सोपवून देतात. मग भोले बाबा त्यांचा सांभाळ करतात. त्याप्रमाणे आता भोले बाबांचा पुत्र म्हणजे कोण? गणपती बाप्पा. तर गणपती बाप्पा हे महादेवाचे पुत्र आहे. तर या दिवशी आपण काही सेवा व उपाय केल्याने आपल्याला सर्व संकटापासून मुक्ती मिळते आणि प्रत्येकांची इच्छा पूर्ण होते. तसेच गणपती बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने सर्व आपल्या कामातील अडथळे दूर होतात. त्यामुळे या संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने हा उपाय करायचा आहे. आणि जर आपल्याला काही अडचण असेल, म्हणजे आपला जर पिरियड चालू असेल किंवा आपल्याला सुतक जर असेल तर दोघंही करू शकणार नाही हा उपाय. परंतु फक्त आपला जर मासिक धर्म चालू असेल तेव्हा हा उपाय आपल्या म्हणजे मुलांच्या वडिलांनी केला तरीही चालेल, किंवा आपली मुलं जर शिक्षणासाठी बाहेर गावी असतील तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त जर सुतक असेल तर हा उपाय करायचा नाही. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जर उपवास नसेल, म्हणजे आता कुणी कोणी चतुर्थीचा व्रत उपवास करतं, आता कोणी कोणी करत नाही. आता ज्यांचा उपवास नसेल त्यांनीही हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. आता तुमचा जर उपवास नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर सेवा उपासना तुम्ही उपवासाशिवाय पण करू शकता, कारण कोणतीही सेवा उपासना श्रद्धेने आणि मनोभावे केली तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोचते. पण काही चुका आपल्या हातून नकळत घडतात, त्यामुळे आपल्याला त्या सेवेचं फळ प्राप्त होत नाही. जसं की दुर्वा आपण अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने अर्पण केल्यामुळे आपल्याला या सेवेचं फळ मिळत नाही. तर संकष्टीच्या दिवशी गणपतीची पंचोपचार पूजा करताना या चुका करणे आपल्याला टाळायचे आहे, तर तुम्हाला त्या सेवेचं फळ प्राप्त होईल. उद्या सकाळी लवकर उठून देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गणपती अथर्व शीर्ष म्हणून किंवा पठण करून पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे, किंवा कच्च्या दुधाने तसेच पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक बाप्पांना करू शकता. त्यानंतरही किंवा आता तुम्हाला जर आपण गळती लावून अभिषेक करतो तेव्हा तुम्हाला शक्य होत नसेल तर प्रथम आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आणि नंतरही तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक घालून झाल्यावरती एका चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू टाकून घ्यायचं, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती बसून घ्यायची आहे, म्हणजे गणपती बाप्पांना त्या जागेवरती विराजमान करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून आपल्याला स्वतःला लावायचं, बाप्पांना लावायचं. पण गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपल्याला अखंड तांदूळच वापरायचे आहे, ते म्हणजे कुठेही तुटलेले फुटलेले आपल्याला तांदूळ घ्यायचे नाही. आणि त्यानंतर बाप्पांना कापसाचं वस्त्र आपल्याला अर्पण करायचं आहे. कापसाचं वस्त्र अर्पण करायचं किंवा गेजमाळ असेल तर गेजमाळ तुम्हाला बनवता येत असेल तर ती करू शकता किंवा जानवं तुम्ही घालू शकता बाप्पांना. त्यानंतर लाल रंगाचं फूल अर्पण करून घ्यावं आणि बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व तुम्हाला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यावरती हा उपाय करायला सुरुवात करायची आहे की ज्यामध्ये या दोन वस्तू महत्त्वाच्या गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायच्या आहेत. तर हा उपाय आपण आपल्या जवळपास कुठे जर बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊनच अर्पण करायचे आहे, कारण की मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी अधिक पटीने जास्त पावित्र्य असतं. त्यामुळे तिथे केलेली कोणतीही सेवा उपासना आपल्याला लवकर फलप्राप्ती करून देते. म्हणून ही सेवा आपल्याला जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायची आहे. तर दुर्वा ह्या बाप्पांच्या अतिशय आवडीच्या असल्यामुळे बाप्पांना ताज्या दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहे. तीन तीन पानाची आपल्याला एक एक दुर्वा घ्यायची आहे. ताज्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. या उपायासाठी आपल्याला 21 दुर्वा आणि एक लाल फूल घ्यायचं आहे आणि 21 शमीपत्र. तर शमीपत्र म्हणजे सौंदड, आपण आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला सौंदड म्हणतात. तर 21 तुम्हाला शमीपत्र घ्यायची आहे. या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या जवळच असलेल्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात गेल्यावरती गणपती बाप्पांसमोर बसून या तीनही वस्तू आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि अंतःकरणातून बाप्पांना मनोभावे या तीनही वस्तू अर्पण करायच्या आहे. आणि कोणतीही सेवा उपाय करताना नेहमी मनामध्ये पॉझिटिव्ह विचार करावा, कारण की श्रद्धेने कोणतीही सेवा उपाय भक्ती केली तर तिचं फळ आपल्याला मिळतंच मिळतंच मिळतं. मनापासून आणि विश्वासाने उपाय करून बघा. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला देखील करू शकता. आपल्या मुलांसाठी करा किंवा मुलींसाठी करा, किंवा तुमची आता नोकरीमध्ये जर एखाद्या वेळेस किंवा शिक्षणामध्ये जर आपल्या मुलांची प्रगती होत नसेल किंवा चांगले मार्क्स मिळत नसतील त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता आणि आवर्जून करून बघा. तर हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीलाही केला तरी पण चालेल. आणि जोपर्यंत आपल्या मुलांची एखाद्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही किंवा आपला मुलगा कुठेतरी आपल्या मुलाला कुठेतरी जॉब मिळत नाही किंवा आता तुमची जी कोणती इच्छा असेल मुलाविषयीची, आता आपण आपल्या मनामध्ये मुलाविषयीच्या भरपूर आईवडिलांच्या इच्छा असतात, ती इच्छा आपली जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला तो एकच उपाय करत राहायचा आहे. शक्यतो तुम्हाला याचे परिणाम लवकरच दिसून येतील, परंतु जर एखाद्या वेळेस आपली इच्छा जर मोठी असेल तर थोडा वेळ लागू शकतो इच्छा आपली पूर्ण होण्यासाठी. तर मनामध्ये धैर्य ठेवा, शांती ठेवा, नक्कीच तुम्हाला अनुभव हा येईल. मनापासून सेवा करा, भक्ती करा, ती इच्छा नक्की पूर्ण होईपर्यंत हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच काहीच दिवसामध्ये अनुभव दिसून यायला सुरुवात होईल. च्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.